नमस्कार, मी चंद्रकांत माळी, राशी सीड्स प्रतिनिधी, नंदुरबार तालुका. आपण नंदुरबार तालुक्यातील प्रदीप जनार्दन माळी यांच्या शेतावर, शनिमांडळ गावात प्रदीप जनार्दन माळी यांच्या शेतावर आहोत. राशी सीड्स कंपनीची जी कोरडवाहू क्षेत्राविषयी संकल्पना आहे की कमीत कमी अंतर आणि कमीत कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न शेतकऱ्यांना कसं भेटेल, याचं उदाहरण आपल्याला इथं बघायला मिळणार आहे. प्रदीप भाऊ यांचं हे सगळ्यात मुरमाड आणि हलके शेत असून त्यांनी राशी सीडचे 779 हे कोरडवाहू वाण 4 पॅकेट आणि 797 हे 2 पॅकेट असं 1.5 एकरात 6 पॅकेट लागवड केलेली आहे. याचा अंतर साधारणतः 2.5 बाय 1 फुटावर घेतलेला आहे. तरी ह्या वाहनाविषयी प्रदीप भाऊ यांचं काय म्हणणं आहे किंवा त्यांच्या काय प्रतिक्रिया आहेत, त्यांना काय अनुभव आला, ते प्रत्यक्ष आपण त्यांच्याकडून जाणून घेऊ. नमस्कार प्रदीप भाऊ.
नमस्कार, नमस्कार.
राशी सीड्स कंपनीतर्फे तुमचं हार्दिक स्वागत.
धन्यवाद.
779 आपल्या ह्या कोरडवाहू वाण तुम्ही 6 पॅकेट यावर्षी लावलेला आहे.
हो.
तर या वाहनाविषयी तुम्हाला काय अनुभव आला किंवा काय सांगायचे आहे ते जरा आम्हाला कळवा.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी प्रदीप जनार्दन माळी, शनी मांडळ गावातील, तालुका जिल्हा नंदुरबार. माझा मोबाईल नंबर आहे 9325608617. आणखी एक वेळेस 9325608617 असा माझा मोबाईल नंबर आहे. तर मी पारंपरिक पद्धतीने दरवर्षाला एक कोरडवाहू क्षेत्रात 1.5 ते 2 एकर क्षेत्र मी कापूस लागवड करतो. तर मग वडिलांचं म्हणणं होतं की आपण जे पद्धतीने लावतो बुवा त्या वर्षाला, तर 3 बाय 3ला लागवड करू म्हणे आणि त्या पद्धतीने कापूस लागवड करू. तर मग चंद्रकांत माळी आहे, राशी कंपनीचे प्रतिनिधी आहे, यांनी मला एक दिवस भेटले व मार्गदर्शन केलं की तुम्ही आमच्या कंपनीचे 797 व 779 असं दोन वाहने म्हणे कोरडवाहू, ते लागवड करा. तर मी त्यांचं सांगणं ऐकलं व त्यांचा आग्रह पण होता खूप. तर मग आग्रहाप्रमाणे मी एका दीड एकर क्षेत्रामध्ये 6 पाकिट लागवड केली. 797चे 2 पाकिट आणि 779चे 4 पाकिट अशी लागवड केली व त्याचं अंतर होतं 1 बाय 2.5 फूट असं अंतर ठेवलं मी. आणि या वाणाचं महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला खूप कमी खर्च आहे. याच्यावरती रसशोषक किडींचा पण खूप कमी प्रमाणात अटॅक येतो. तर कमी प्रमाणात अटॅक आल्यामुळे मला फवारणीचा खर्च पण एक दोन वेळेसच लागला आणि एक वेळेस खत दिलं फक्त.
या वाणाची लागवड काय तारखेला केलेली आहे तुम्ही?
मी 16 जूनला या वाणाची लागवड केली होती.
16 जूनला. आतापर्यंत खताचे डोस किती झालेले आहेत या वाणाला?
एकच डोस दिला आहे मी याला.
एक डोस. आणि फवारण्या?
फवारण्या तीन फवारण्या केल्या आहेत, पण ते पण साधारण 500-600 रुपयात एक फवारणी.
आता आपण प्रत्यक्ष तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे पूर्ण प्लॉट हा फुटलेला आहे. साधारणतः दोन वेचणीत मोकळं होणारा हे वाण आहे. प्रत्यक्षात इकडं तुम्ही बघू शकता. प्रदीप भाऊ, मोजणी करा की प्रति झाड किती बोंड फुटलेला आहे.
एक, दोन.
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, जवळपास 22 ते 23 बोंड आता फुटणी झाली आहे.
22 ते 25 बोंड हे फुटलेलं आहे आणि थोडं पावसाच्या अभावी त्यांनी 4 ते 5 बोंड प्रति झाड वेचणी केलेली आहे.
हां.
तर पहिल्या वेचणीत तुम्हाला 1.5 एकरात किती कापूस निघाला?
पहिल्या वेचणीत मला 3 क्विंटल 49 किलो कापूस मिळाला होता आणि या वेचणीत जवळपास 7 ते 8 क्विंटल कापूस भेटेल मला. आता मजूर पण चालू.
तुम्ही बघू शकता की 20 ते 22 25 बोंड हे फुटलेलं असून परिपक्व अजूनही त्याला 4 ते 5 हे परिपक्व बोंड आहेत. प्रदीप भाऊ, आणखी काय वाटतं तुम्हाला या वाहनाविषयी?
या वाहनाचं सर्वात महत्त्वाचं सांगण्याचं म्हटलं की जी वेचणी आहे, आता माझा मजूर चालू आहे, ते मजूर एकदम हौशीने वेचणी करतात. आणि महत्त्वाचे म्हणजे माझ्या जे अनुभव आहे की दर वर्षाला आम्ही एवढं क्षेत्र लागवड करतो, जवळपास 5 ते 7 क्विंटल नाही तर 8 क्विंटल, 8 क्विंटलच्या वरती मला या क्षेत्रात उत्पन्न भेटलं नाही. पण राशी सीडच्या जे मार्गदर्शन केलं मला, त्या मार्गदर्शनाखाली मी लागवड केली ना, तर या वर्षाला मला 14 ते 15 क्विंटल हमखास उत्पन्न भेटेल. मी इतर शेतकऱ्यांना पण आवर्जून सांगू इच्छितो की तुम्ही कोरडवाहू क्षेत्रात 1 बाय 2.5 अंतरावरती येत ना 779 व 797 हे दोन वाहन लागवड करून एकरी उत्पन्न वाढवू शकता तुम्ही.
खरं म्हणजे कापूस पिकाला पांढरं सोनं म्हटलं जातं, त्याचं प्रत्यक्ष उदाहरण तुम्ही बघू शकता की एकदम हलक्या शेतात कोरडवाहू क्षेत्रात कशा प्रकारे पूर्ण प्रति झाड 25 ते 26 बोंड हे पूर्ण फुटलेली आहेत, हे तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता. धन्यवाद प्रदीपदा तुमच्या प्रतिक्रिया दिल्याबद्दल.
धन्यवाद. मी खूप खूप आभारी आहे चंद्रकांत माळी व राशी सीड्स कंपनीचा की त्यांनी मला योग्य मार्गदर्शन केलं व माझ्या एकरी उत्पादनात वाढ करून दिली. तर मी शेतकऱ्यांसाठी खूप सांगू इच्छितो की त्यांनी पण अशा पद्धतीने लागवड करावी. धन्यवाद.